नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
दिनांक बावीस एप्रिल रोजी पहलगाम, काश्मीर येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या अनुषंगाने संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली असून पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ विविध ठिकाणी आंदोलनं होत आहेत. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड शहरामध्ये शांतता अबाधित राखण्यासाठी व कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी चिंचवड आयुक्तालय हद्दीत मोठ्या प्रमाणावर विजिबल पोलिसिंग राबवले जात आहे. यामध्ये पोलीस आयुक्तालयातील जास्तीत जास्त वरिष्ठ पोलीस अधिकारी व अंमलदार हे सुरक्षेच्या दृष्टीने गर्दीच्या ठिकाणी, मॉल, व्यापारी संकुल, बाजारपेठ, उद्यान, पर्यटन स्थळे, रेल्वे बस स्थानक यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी भेटी देऊन सुरक्षिततेच्या दृष्टीने चेकिंग योग्य पद्धतीने करण्याबाबत सूचना देत असून तेथील नागरिकांशी संवाद साधत आहेत. शहरातील मिश्र लोकवस्ती असलेल्या संवेदनशील ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांची दिवसरात्र गस्त वाढवण्यात आली आहे. पोलिसांची विविध पथके तयार करून त्याद्वारे गोपनीय माहिती संकलित केली जात असून चुकीच्या अथवा सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्या संदेशांवर पोलीस बारकाईने नजर ठेवून आहेत. धार्मिक तेढ निर्माण करणारे व प्रसारमाध्यमांमध्ये चुकीचा संदेश प्रस्थापित करणाऱ्या नागरिकांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.